पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी सागर आष्टेकर, पंढरपूर शहर, एक दिव्यांग लाभार्थी. आज डिसेंबरपासनं दिव्यांगांना शासकीय अनुदान मिळत नाहीये. हे प्रत्येक वेळेसची शासनाची ओरड आहे. मग किती किती दिवस पाठपुरावा करा दिव्यांगांनी? मग आम्ही दिव्यांगांनी कुठं पाठपुरावा करायचा? जिल्ह्याच्या ठिकाणी जायला सोपं नाही. आज Maharashtra मध्ये उन्हाळ्याचा तडाखा इतका बेकार आहे, 40-45 डिग्री म्हणजे उष्माघाताचा त्रास आहे. तिथं जाऊन पाठपुरावा करणं शक्य नाही आहे दिव्यांग विभागातल्या दिव्यांगांना. हा एखादा मूकबधीर असता किंवा म्हणजे कर्णबधीर असता ठीक आहे, पण अस्थिव्यंगाला तर कुठं गाडी चढता येत नाही, कुठं थांबता येत नाही, सावलीच ठिकाण नाहीये. मग पाठपुरावा करा. तहसीलला केला, तहसीलला त्यांनी मिटिंग घेतली, पण मिटिंगमध्ये आम्हाला असं साहजिक उत्तर त्यांच्याकडे मिळालं नाही की आम्ही वरून आले तर आम्ही तुम्हाला देऊ, असं उत्तर त्यांच्याकडनं आलंय. मग
नगरपालिकेच्या माध्यमातूनही दिव्यांगांना लाभ दिला जातो.
लाभ एका वर्षात फक्त वर्षात नाही एकदा, ते पण 4200. प्लस पॉइंट म्हणजे दिव्यांगाच्या विकासाबाबत इथं कोणी गांभीर्याने नाही ना, लोकप्रतिनिधी नाहीये. काल आमसभेत जेव्हा आमसभा झाली त्यामध्ये दिव्यांगाचा मुद्दाही उचलला गेला नाहीये.
प्रश्न उपस्थित केला तुम्ही?
मी दिव्यांगांचे सातत्याने येणारे समस्या म्हणजे संजय गांधी निराधार असू द्या, घरकुल योजना असू द्या, दिव्यांगाचा सुगम्य भारत अगम्य भारत नरेंद्र मोदीची योजना आहे ही पंतप्रधान. म्हणजे हे तर सुगम्य भारत अगम्य भारत म्हणजे काय की जिथं लिफ्ट नाहीये, रॅम्प नाही, सार्वजनिक ठिकाण, रुग्णालय, कॉलेज, शासकीय निवासस्थान, परत तुमचं युवास्थळ, अशा सर्व ठिकाणी रॅम्प, व्हीलचेअर आणि मदतनीस, जेणेकरून दिव्यांगांना चढण्या उतरण्यास लिफ्ट नाही, अशी सुविधा त्यांनी 2015 पासून ती मोहीम चालू केली. पण पंढरपुरात दोन्ही लोकप्रतिनिधी असून, पालकमंत्री असून दुर्लक्ष करत आहे या योजनेकडे. मग मला सांगा, दिव्यांगाचा विकास होईल का? दिव्यांगाच
जिल्हाधिकारी साहेब आजही पंढरपुरात आहेत, उद्याही असणार आहेत. तुम्ही काय निवेदन वगैरे देणार आहे?
देणार आहे की मी का? त्यांनी इथं येताना दिव्यांगासाठी त्यांनी वेळ दिला पाहिजे. प्रत्येक तालुक्यात दौरा करताना त्यांनी वेळ दिला पाहिजे. दिव्यांगाच्या अपेक्षा ज्या दिव्यांगाला चालता येत नाहीये, 45-46 डिग्री तापमान आहे सोलापूरला, तुम्हाला वाटत नाही की डोक्याला माणूस रुमाल बांधला तर 5 मिनिटात रुमाल भिजलेला रुमाल 5 मिनिटात वाळून जातो. मग जर दिव्यांगाला एसटीतनं बसून तिथनं जर कलेक्टर ऑफिस पर्यंत जायला त्याची किती घामाघाम होईल आणि किती त्रास होईल. एक तर त्या घटकाकडे ना सामाजिक लक्ष आहे ना कौटुंबिक लक्ष आहे. म्हणजे कोणी असू द्या, मी असं म्हणत नाही की कोण लक्ष देते ना देते, पण त्याला लक्ष द्यायला त्याच्या पाठपुरावाकडे कोण लक्ष देत नाहीये. आज मला सांगा, ई रिक्षा फॉर्म भरलाय मी, 2 वर्ष झालं. मग सरकारने त्याच्या अजून त्यांनी दुसऱ्या टप्प्यातली रिक्षा, ई रिक्षा वाटप केली आहे. बरं, सायकल दिली बॅटरीवरची, अतिशय खराब दर्जाची सायकल दिलेली आहे. म्हणजे बंद पडती, चढावर चढत नाही, पॉवर व्यवस्थित नाही. म्हणजे ही किती निंदनीय गोष्ट आहे. जे शासन देत दिव्यांगांना, पण ही खराब वस्तू देऊ नये ना. त्याची मनाची ही केलवणा होऊ नये, हेळसांड होऊ नये की त्याला दिलेल्या वस्तू तर त्यात समाधान मिळावं. धन्यवाद.